सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पंढरपूर भव्य भूमिपूजन सोहळा. पुतळा समितीचे अध्यक्ष नगरसेवक नागेश भाऊ यादव, उपाध्यक्ष दलित मित्र नानासाहेब वाघमारे यांच्या वतीने पंढरपूर शहरातील तमाम नागरिकांना आग्रहाचं निमंत्रण. रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या स्मारकाचे भूमिपूजन भक्तिमार्ग येथे होणार असून या भूमिपूजन सोहळ्यास आमदार समाधानदादा आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे व विठ्ठल सहकारी साखर कारखाना माजी चेअरमन भगीरथ दादा भालके, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आप्पा पाटील आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष अण्णा काळजे, रिपाईचे नेते सुनील सर्वगोड यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. तरी सर्व बहुजन समाजातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती.